Vandeham.
Srila प्रभुपादांना स्वतःला एक शाप मिळाला होता. होय, याचा उल्लेख श्रील प्रभूपाद श्रीमद भागवताच्या सहाव्या स्कंधातील पाचव्या अध्यायातील तात्पर्यामध्ये करतात, तर ते मी वाचून दाखवतो. दक्ष प्रजापतीने नारद मुनींना असा शाप दिला, जरी तुला संपूर्ण ब्रह्मांडभर भ्रमण करण्याची सुविधा उपलब्ध असली तरी तू एका ठिकाणी निवास करू शकणार नाहीस. मी नारद मुनींपासून येणाऱ्या परंपरेत असल्यामुळे मला सुद्धा असा शाप लागला आहे. मी निवास करू शकेन अशी अनेक केंद्रे आज जगभरात असली तरी मी कोठेही राहू शकत नाही, कारण माझ्या तरुण शिष्यांच्या माता पित्यांनी मला शाप दिला आहे. कृष्ण भावनामृत आंदोलनाचा प्रारंभ केल्यानंतर मी संपूर्ण विश्वभर वर्षातून दोन तीन वेळा भ्रमण केलेले आहे आणि मी जेथे जातो तेथे मला सुखपूर्वक निवासस्थान उपलब्ध करून दिले जाते. तरीही तीन दिवस किंवा एका आठवड्यापेक्षा अधिक काळ मी कोठेही राहू शकत नाही. माझ्या शिष्यांच्या माता पित्यांनी दिलेल्या शापाची मी चिंता करीत नाही, परंतु आता दुसरे कार्य संपन्न करण्यासाठी मी एकाच ठिकाणी राहणे अत्यावश्यक आहे. हे दुसरे कार्य म्हणजे श्रीमद भागवताचा अनुवाद. जर माझ्या तरुण शिष्यांनी आणि विशेष करून संन्यासाश्रमी शिष्यांनी संपूर्ण विश्वभर भ्रमण करण्याचे कार्य हाती घेतले तर या माता पित्यांचा शाप प्रचारकांवर स्थानांतरित करणे मला शक्य होईल. मग मी सुलभपणे एका ठिकाणी राहून अनुवादाचे कार्य करू शकेन.